घोरपडे सरकारने ते जरा दाबून बोलले तिथं, पण मी उघड सांगतो तुम्हाला, या खेळीचा खलनायक जो आहे तो जयंत पाटील आहे. या सगळ्या खेळी संजय राऊताच्या थ्रू जयंत पाटलांनी केलेले आहे. असा होता की विशालदादाचे नातू म्हणजे वसंतदादा पाटील, सगळ्या महाराष्ट्राची तिकीटं त्यांच्या खिशात होती आणि त्याच नातवाला आज तिकिटासाठी मुंबई, दिल्ली, नागपूर हेलपाटे घालावं लागते. हे अतिशय दुःखद घटना आहे. म्हणजे काँग्रेस पक्षात चाललंय काय, कुणाचं ऐकून तुम्ही करताय? आणि ह्या सगळ्याचा खळीचा नारद कोण आहे तुम्हाला माहित आहे. ही सगळी जी खेळी केली ती जयंत पाटलांनी केलेली आहे. घोरपडे सरकारने ते जरा दाबून बोलले तिथं, पण मी उघड सांगतो तुम्हाला, या खेळीचा खलनायक जो आहे तो जयंत पाटील आहे. आणि मला सांगा, ह्या जिल्ह्यामध्ये दोन पक्ष प्रमुख आहे, तिसरा बीजेपी आहे. एक राष्ट्रवादी आहे, एक काँग्रेस आहे. राष्ट्रवादी आज स्वतःला तिकीट मागत नाही, काँग्रेसवाले मागत होते, त्यांना दच्चू दिला गेला. या सगळ्या खेळी संजय राऊताच्या थ्रू जयंत पाटलांनी केलेले आहे. त्यामुळे संजय राऊत आले, घोरपडे सरकारला भेटले, मलाही भेटले. आम्ही त्यांना काय सांगायचे सांगितलं, त्यांना सांगितलं तुमचा जो पक्ष आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचा, एकही ग्रामपंचायत सदस्य नाही, एक सदस्य इथे नाही, गावात कुठली शाखा नाही, तुम्ही त्यांना तिकीट देऊ नका, तो येणार नाही चंद्रहार पाटील. हे स्पष्टपणे घोरपडे सरकारने आम्ही सांगितलं त्यांना. मग त्याला संजय राऊतने आम्हाला म्हणजे पर्याय काय तुमच्या पुढं? आम्ही म्हणलं पर्याय एकच आहे, म्हणलं संजय काकाला जर पाडायचं असेल तर विशालदादा पाटील हा एकमेव पर्याय आहे, हे आम्ही त्याच वेळा सांगितलं. परंतु ऐकून घ्या, ते काय ऐकले नाहीत, अट्टाहासला पेटले. आणि एक मोठी ज्याला राजकीय कुरघोडी म्हणतो आपण किंवा एखादा राजकीय वाईट विचार ज्याला म्हणतो आपण, वसंतदादाचं घराणं राजकारणाबद्दल संपायचाच घाट या जिल्ह्यातल्या नेतृत्वाने घेतले, राष्ट्रवादीच्या नेतृत्वाने घेतले, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला पर्यायी नेतृत्व म्हणून वसंतदादा घराणं जिवंत ठेवायचं लक्षात ठेवा. राजकारणामध्ये एखाद्याची कायमची हत्या करणं आणि दादा घराणं संपवणं हे खरोखर निंदाजनक आहे आणि कुठल्याही नेत्याला शोभत नाही. राजकारणामध्ये गट असतात, पूर्वी बापू दादा गट होते, चालत होते, पण असं दोघंही कधी कोणाचा गट संपवण्याचा कधी प्रयत्न केलेला नाही. त्यामुळे आत्ताची जी पिढी आहे यांची, ही पिढी मात्र राजकारणाचे एवढं घाणेरडं राजकारण करायला लागले की हे एखाद्या पिढीचं राजकारण संपवायचं.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.